नमस्कार मित्रांनो, स्वयंपाक घरातील एकशे सहासष्ट टिप्स. नंबर एक, हाताला किंवा पाटा वरवंट्याला येणाऱ्या मसाल्याचा वास जावा म्हणून त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळा. नंबर दोन, पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध व बेसन मिसळा, पुऱ्या खुसखुशीत बनतील. नंबर तीन, मसालेदार पदार्थाची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाच्या पेस्टचा वापर करा. पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. नंबर चार, डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात पोह्याचा चुरा मिसळा. नंबर पाच, दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडं थंड पाणी घाला, दूध खाली लागणार नाही. नंबर सहा, हिरव्या पालेभाज्या लोखंडी कढईत शिजवा, त्यात लोहाचे प्रमाण वाढते. नंबर सात, डाळिंबीची उसळ शिजत असताना जर त्यात थोडेसे दूध घातले तर डाळिंबिया अख्ख्या राहतात व त्यांचे शिजून मेण होत नाही. तसेच डाळिंबिया शिजवण्या शिजवण्यापूर्वीच जर त्यात गूळ किंवा साखर घातली तर त्या दाटरतात व चांगल्या लागत नाहीत. नंबर आठ, सॅलड करायच्या आधी भाज्या बर्फाच्या पाण्यात टाकाव्या, त्यामुळे त्या टवटवीत दिसतात. नंबर नऊ, साबुदाण्याची खिचडी करताना त्याच्यावर दुधाचा किंवा ताकाचा शिपका शिपका द्यावा. आवडत असल्यास काकडी बारीक चिरून घालावी, खिचडी मोकळी नरम चवदार होते. नंबर दहा, वरण शिजवताना तुरीच्या डाळीत चिमूटभर हिंग, हळद व चमचाभर साजूक तूप घालावे, यामुळे डाळ नरम शिजते व स्वादही छान येतो. नंबर अकरा, वालाची बिरड, डाळिंब्या पावटे उसळ भाजी करताना डाळिंबिया पूर्ण व नीट शिजवल्यावरच उसळीत मीठ आणि गूळ हवा असल्यास टाकावा, अन्यथा त्या दाटरतात, नीट शिजत नाहीत तर दाणे टसटशीत राहतात. नंबर बारा, पालेभाज्या कोथिंबीर नीट निवडून वर्तमानपत्रात गुंडाळून मग प्लॅस्टिकच्या डब्यात किंवा कॅरीबॅगेत घालून फ्रीजमध्ये ठेवाव्यात. प्रत्येक वेळी बाहेर काढल्यानंतर डब्बा पुसून कोरडा करावा, यामुळे भाज्या बरेच दिवस ताज्या राहतात. नंबर तेरा, मेथीला मोड आणले आणि ती वेगवेगळ्या पदार्थात वापरली तर कडू लागत नाही आणि फायदाही होतो. मोड आलेल्या मेथीचेही पुष्कळ फायदे आहेत. नंबर चौदा, कुठल्याही पालेभाज्या शिजवण्यापूर्वी त्यात चिमूटभर मीठ टाकले व दोन थेंब लिंबाचा रस टाकला तर ते छान हिरव्यागार राहतात. नंबर पंधरा, पावसाळ्यात सर्दी, खोकला, ताप यांची हमखास साथ येते. अशा वेळी पाणी नेहमी उकळून प्यावे. तसेच अर्धा चमचा आल्याचा रस आणि अर्धा चमचा मध असे मिश्रण दिवसातून दोन ते तीन वेळा घ्यावे, यामुळे लवकर आराम पडतो. नंबर सोळा, डोसा कुरकुरीत क्रिस्पी होण्यासाठी डोशाचे पीठ भिजवते वेळी तांदळात एक चमचा साबुदाणा व एक चमचा हरभऱ्याची चण्याची डाळ व थोडेसे मेथीचे दाणे घालावेत, म्हणजे डोसे छान मस्त कुरकुरीत होतात. आणि इडल्यासाठी पीठ भिजवते वेळी तांदळात थोडे मेथीचे दाणे घालावे, म्हणजे इडल्या छान हलक्या व मऊ होतात.
नंबर सतरा, साबुदाण्याची खिचडी करताना भिजवायच्या आधी साबुदाणा छान हलका होईपर्यंत भाजून घ्यावा. गार झाल्यावर मग भिजवू भिजवून ठेवावा. तो नेहमीपेक्षा लवकर भिजतो आणि खिचडी पण मऊ मोकळी होते. शिवाय भाजल्यामुळे खिचडी पचायला पण हलकी होते. नंबर अठरा, ब्रेड क्रम्स असेच बनवले तर ते मऊ होतात. त्यापेक्षा ब्रेड आधी ओव्हनमध्ये घालून कडक करावे आणि मग ब्रेड क्रम्स बनवावेत. बाहेरच्या सारखे कुरकुरीत होतात. नंबर एकोणावीस, चीज किसताना किसणीला थोडे तेल लावावे. त्यामुळे चीज किसणीला न चिकटता छान किसले जाते. वीस नंबर वीस, कुकरची रबरी रिंग फ्रीजच्या वरच्या भागात म्हणजेच फ्रीझरमध्ये पंधरा मिनिटे ठेवावी. यामुळे रिंग लवकर खराब होत नाही व कुकरचे प्रेशरही चांगले राहते. नंबर एकवीस, लसूण सोलून चमचाभर तेलात वाटून ठेवला की आठवडाभर सुद्धा ही पेस्ट फ्रीजमध्ये ठेवल्यास चांगली टिकते. नंबर बावीस, आल्याचे वरचे साल काढून टाकून मग त्याचे तुकडे करावे. त्यांना किंचित मीठ लावून मग त्याची पेस्ट करून फ्रीजमध्ये ठेवल्यास आठवडाभर छान टिकते. नंबर तेवीस, हिरव्या मिरच्यांचा ठेचा करताना त्यात थोडा लिंबाचा रस व मीठ घालून ठेवल्यास आठवडाभर उत्तम टिकतो. नंबर चोवीस, टोमॅटो पुरीसाठी निवडक चांगल्या प्रतीचे लाल भडक टणक टोमॅटो घेऊन ते गॅसवर पाच मिनिटे उकळत्या पाण्यात ठेवा. थंड झाल्यावर साल काढून मिक्सरमध्ये प्युरी करून घ्या. या प्युरीत थोडे व्हिनेगर घालून फ्रीजमध्ये ठेवावे. सात आठ दिवस झकास टिकते. व्हिनेगर नसल्यास टोमॅटोची ही पुरी फ्रीझरमध्ये हवाबंद डब्यात ठेवावी. नंबर पंचवीस, रव्याचे लाडू लवकर तयार व्हायला हवे असतील तर दोन तारी पाक करावा. त्यामुळे दोन तासातच लाडू वळता येतात. रव्याचा लाडू खरखरीत व किंचित बसका हवा, त्यासाठी रवा जाडसर वापरावा. नंबर सव्वीस, मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये वेलदोड्यांची पावडर करताना कितीही फिरवला तरी बारीक होत नाही, म्हणून अख्खे वेलदोडे जरा एक चीर देऊन तुपात परतून टम्म फुगल्यावर जर त्यात थोडी साखर टाकली व मग ग्राइंडरमध्ये फिरवले तर त्याची पटकन बारीक पावडर होते व वासही छान येतो. नंबर सत्तावीस, बटाटे उकडायचे असतील तर ते धुवून घेऊन त्यांना टोचे मारून पाच मिनिटे मायक्रोवेव्हमध्ये ठेवायचे. मध्ये एकदा उलटपालट करायचे खालची बाजूवर, मग फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. गार झाले की सालं पटकन काढता येतात. नंबर अठ्ठावीस, बदामाची सालं काढायला एका बशीत ते बुडतील इतक्या पाण्यात मिनिटभर मायक्रोवेव्हमध्ये ठेवायचे. आधी भिजवलेले नसले तरी मऊ होतात आणि साल काढता येतात.
नंबर एकोणतीस, बेसन व रवा गॅसवर भाजायला जेवढं तूप लागतं त्याच्या एक तीन तुपात मायक्रोमध्ये भाजता येतात. नंबर तीस, लाल भोपळा पावभाजीत घातल्यास लहान मुलांना पावभाजी मसाल्याने होणारा त्रास होत नाही आणि भाजी छान मिळूनही येते. मैत्रिणींनो, यापुढील टिप्स आपण पुढील भागात पाहणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.